तर जय गजानन ताई, आज मी मार्केटमध्ये गेलो होतो. मार्केटमधून आपण आणले वांगे आणि वाटाण्याच्या शेंगा. तर आज काही तुम्हाला मी मार्केटमध्ये जाता वेळेस काही मार्केट दाखवलं नाही, कारण की थोडी अर्जंट होतं स्वयंपाक करणं. तर आपण आणले वांगे, हे पहा तुम्हाला दाखवतो मी. वांगे आणले आणि वाटाण्याच्या शेंगा. हे वांगे आणि वाटाण्याच्या शेंगा हे घेऊन आलो आणि सांबार आणला. तर आता आपण याची भाजी करू, ते पुढे तुम्हाला दाखवणारच आम्ही ते कशी करायची. तर चला मग सुरुवात करू. आज आपण मार्केटमध्ये गेलतो, मार्केटमधून आपण ताजा ताजा भाजीपाला आणलेला आहे. तर आपण घेतलेले आहे हे वांगे अर्धा किलो कापून, हे आणले होते आपण वाटाण्याच्या शेंगा, ह्या घेतल्या सोलून. टमाटे आपल्या घरीच होते, तर टमाटे काय आपण आणले नाहीत. त्याच्यानंतर हा मसाला आहे, तर हा मसाला घेतला आपण. हे आहे चटणी आणि हळद. त्याच्यानंतर हा सांबार आणला आपण, हाही मार्केटमधूनच आणला. त्याच्यानंतर घेतला आपण अद्रक, लसण, मसाला आणि हे खोबरं. तर हे घेतलं आपण तेल. तेल टाकायचं आपल्याला अंदाजी. तेल गरम होऊ द्यायचं. तर आता आपल्याला लसण टाकायचं आहे. हे टाकलं आपण लसण. लसण थोडासा होऊ देऊ. चमचा नारद परत करून घ्यायचा. आता टाकायचे आपल्याला अद्रक. चमचा नारद परत करून घ्यायचं. मग टाकायचं खोबरं, जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलं. थोडंसं होऊ द्यायचं. मग टाकायचं चटणी आणि हळद. चम्मच फिरवत राहायचा, मसाला जळाला नाही पाहिजे म्हणून. मग टाकायचा आपल्याला मसाला. मिक्स करून घ्यायचं चांगलं. मग टाकायचे आपल्याला टमाटे. आता टमाटे चांगले होऊ द्यायचे मसाल्यात. आपण थोडंसं पाणी टाकून घेतलं, कारण मसाला जळाला नाही पाहिजे आपला.
आता टाकायचा आपल्याला सांबार. सांबार वरूनही टाकायचा, भाजीतच टाकायचा. आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचा परत परत, जेणेकरून सांबाराचा वास आला पाहिजे भाजीला. आता टाकायचे आपल्याला वाटाणे जे आपण सोलून घेतले. आता हे थोडंसं होऊ द्यायचं आणि मग याच्यात सोडायचं आपल्याला वांगे जे आपण चिरून घेतले. आता एकदा याला फिरून घेऊ आपण. आता सोडायचे आपल्याला याच्यात वांगे. वांगे आपण पाण्यात धुवून चिरून ठेवून दिले होते. सर्व वांगे सोडून द्यायचे, जेवढे अर्धा किलो घेतले होते आपण तेवढे सगळे सोडून द्यायचे याच्यात. आणि आता हे चमच्यानं खालीवर चांगले मिक्स करून घ्यायचे, परत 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 परत. मसाला लागला पाहिजे चांगला वांग्याला. आता वांग्याला चांगला मसाला लागला. आता आपण याच्यात सोडू मीठ. मीठ चवीनुसार घ्यायचं आपल्या आपल्या. आता मीठ सोडून झालं आपलं. आता एकदा खालीवर परत परत मिक्स करून घेऊ. मीठ चांगलं लागलं पाहिजे वांग्याला, जेणेकरून चव चांगली लागली पाहिजे भाजीची. आता याच्यात सोडायचं आपल्याला पाणी, जेवढं आपल्याला रस्सा लागतो तेवढं. आणि एकदा मिक्स करून घ्यायची भाजी. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर ठेवायचं आता झाकण. तर आपल्याला याच्यावर ठेवायचं आता झाकण. आणि आपल्या जे शेगडी आहे त्याच्यातून थोडं धुपट निघून राहिलं तर आपण जाळ ॲडजस्ट करून घेऊ थोडासा आणि याच्यावर झाकण ठेवून देऊ. झाकण उलटं ठेवायचं आहे. तर हे आता आपली भाजी झालेली आहे, हिला उकळी आलेली आहे, भाजी झाली आपली तयार. तर आता आपण हे खायसाठी घेऊ. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन ताई. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक बी करा आणि लोकांपर्यंत पोचवा. माझं हेच म्हणणं आहे की लोकांना माझी अलग अलग रेसिपी माहीत पडली पाहिजे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन.